पोलिसांनी काय कारवाई केली का आडगाव पोलीस ठाणे जो गुन्हा दाखल होता दोनशे छत्तीस अवली पंचवीस डी एन एस कर्मचे तीन प्रमाणात पुण्याचा गुन्हा दाखल होता त्यामध्ये काही आरोपी अटक केली होती काही आरोपी फरार होते त्यामधील हे उद्धव बाबा उर्फ बाबुराव निमसे हे फरार होते तर आज रुजी हजर झाले त्यांना अटकेची कारवाई करतो उद्या मान्य न्यायालयात त्यांना हजर केलं जाईल के सध्या एवढं दिवस गेल्या पोळा साण्याच्या दिवशी झालेला हा प्रकार आता जवळपासाला वीस दिवसांना आधी काल पडली ते पोलिसांना मिळत त्यांच्याकडे आणखीन अजून बारगेन तपास करणं बाकी तरीही तिथून गुजरात म्हणजे राजस्थान कर्नाटक आंध्र प्रदेश असं ते निर्णय राज्यामध्ये दहा ते बारा दिवस भरले होते <laughs> असं प्राथमिक माहिती मिळाली आणखी सविस्तर त्यांच्याकडे तपास करणं बाकी ह्या प्रकरणामध्ये एकूण तपासी अधिकारी जे आपले आल्यानंतर त्यांनी तुम्हाला काय स्टेटमेंट दिलेला आहे अजून ते तपासाचा भाग आहे आम्ही त्यांना तपास अधिकारी यांच्याकडे त्यांच्या मुलांतर म्हणणे की पोलिसांकडनं हडका त्रास दिला जात होता म्हणून आम्हाला शरण व्हावं लागलं असं त्रास देण्याचं कोणतंही काम नाही